हे व्हॉट्सअप गाईज, जय भीम, जय शिवराय. तर भावांनो, आज आलो मी एक नवीन ब्लॉग घेऊन. नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे तिथं भावांनो, मी आज औशामध्ये आलो. औशामध्ये आपल्याला करायचं आहे बालाजी मंदिरचा आपल्याला ब्लॉग पूर्ण करायचा आहे. तर तुम्ही कोणीही व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते. उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्. कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते. उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्. उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं.
हो मी आता आलो फायनली मंदिरमध्ये आणि हे माझा मित्र आहे, आपला विशाल मित्र आहे. तर भावांनो, आज कसं आहे माहिती आहे का, आज राडा नाही काही नाही, कारण की आपण एकदम शांत ठिकाणी आलो. मी आलो औशाच्या मंदिरमध्ये. औशाच्या मंदिरचं नाव आहे तिरुपती बालाजी मंदिर. तर भावांनो, ह्या तिरुपती बालाजी मंदिरचं पूर्णपणे तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मी. तर व्हिडिओला कोणीही स्किप करू नका आणि विशेष तुम्हाला एकदम ह्याचे एकदम डिटेल्समध्ये टोटली माहिती देणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर भावांनो, हे आहे मुख्यद्वार मंदिरचं आणि हे आहे आपलं मुख्य बालाजी मंदिर. तर हे बघा, तर हे भावांनो मोठं आहे. हे पहिलं मंदिर आहे बालाजी मंदिर आणि दुसरं मंदिर त्याच्या लागूनच आहे, हे आहे. तर हे मंदिर आहे सद्गुरू केशव मंदिर. तर चला भावांनो, हे याची तुम्हाला माहिती देतो. तर हे भावांनो केशव मंदिर आहे.
मुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते वृषशैलनाथ दयिते.
तर भावांनो, ही 2 नंबरचं मंदिर आहे, चंद्रमौलेश्वर महादेव मंदिर.
उपास्य सन्ध्याम्
महादेव मंदिर पण म्हणलं जातं.
मनोहराणि
हे बघा, हे का
आदायितुं प्रपन्नाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्. पञ्चाननाब्ज
तर भावांनो, ही जी आहे ना, ही कुंडाचं पवित्र पाणी असं म्हणते. पण ह्याच्यामध्ये खरं तर तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये नारळ वगैरे काही सुद्धा टाकायचं नसतंय. तरी पण लोकांचं कसं आहे माहिती आहे का, नारळ वगैरे टाकते तर आपल्या लोक दूषितच पाणी करतात, कारण ह्याच्यामध्ये नारळ वगैरे काही सुद्धा टाकायचं नसतं. तरी लोकांनी बघा कसं केलं घाण सगळं पाणी, पार पूर्ण एकदम घाण झालेलं आहे. तर चला भावांनो, मग तुम्हाला मी तिसऱ्या नंबरचं मंदिर दाखवतो. तर भावांनो, तुम्हाला मी 2 मंदिरची पूर्णपणे माहिती दिलेली आहे आणि तिसऱ्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. ते मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. तर चला तुम्हाला ते पण मधून दाखवतो. तर हे आहे भावा विठ्ठल रुक्माई यांचं मंदिर. तर तुम्ही कधी बी येऊ शकता आणि कधीही दर्शन घेऊ शकता.
आणि हे बघा, मधून असं आहे. आणि ते यांची बोर्डची पाटी लावलेली आहे, म्हणजे हे सेवेसाठी बोर्डची पाटी लावलेली आहे. तर भावांनो, आपल्याला जायचं आहे आता गणेश मंदिरमध्ये. तर गणेश मंदिरची तुम्हाला पूर्णपणे माहिती देतो. तर चला भावांनो, आपण जाऊ मंदिरमध्ये. आणि हे आहे सिद्धिविनायक गणेश मंदिर. आणि ह्यांचं जे सेवा करायचं असतं ना, तर इथे लिहिलेलं आहे मध्ये किती वाजेतर कितीपर्यंत असते ते. आणि हे दानपेटी. आणि हे बघा, असं आहे गणेश मंदिर. गणपती बाप्पा मोरया.
मकरन्दरसानुविद्धजनकारगीतनिनदैः सह.
तर भावांनो, मी तुम्हाला चार मंदिरची पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि आज चला भावांनो, आता आपण जाणार आहे जिथं मेन आपले म्हणजे मंदिरची जी मेन पूजा होती ना, तर त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. यशशाला जे असते ना, ते तुम्हाला दाखवतो, म्हणजे ते कसं आहे काय नाही, बघा तुम्ही पण.
दध्नि विमथ्यमाने.
तर भावांनो, ही असते इथं मंदिरची पूजा होती, म्हणजे जे पंडित जे असतात ना मेन मंदिरचे, ते इथं भवन वगैरे जर असेल ना, तर इथं मंदिरची पूजा करतात. तर हे आहे असं.
कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्. पद्मेशमित्रशतपत्रगतालिवर्गाः हर्तुं श्रियं कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या भेरीनिनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशे.
तर भावांनो, आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण लवकरात लवकर पुढच्या ब्लॉगचा तयारी करणार आहोत आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येणारच आहे ब्लॉग आपला. तर चला भावांनो, सपोर्ट करत राहा.